नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहे पारू या सिरियलच्या येणाऱ्या पुढील भागामध्ये कोणत्या अशी इंटरेस्टिंग अपडेट आलेली तेच मी तुम्हाला सांगणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ तुम्ही साधं व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका. तर मित्रांनो, मालिकेच्या पुढील भागात तुम्हाला पाहायला भेटेल की पारू ही आता अजयच्या थप्पसरीने कानाखाली वाजवून देते. तर नेमकं काय घडतं, चला संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. तर मित्रांनो, हा जो काही प्लॅनिंग असतो हा सगळा काही त्या मूर्ख दिशाचा असतो. कारण की त्या दिशाला वाटत असतं की आपण काही जरी केलं तरी कोणाच्या समोर येऊ शकत नाही. कारण की दिशाला वाटत असतं की अजय आता खूप जबरदस्त ॲक्टिंग देखील करत आहे आणि अजयने आता बऱ्यापैकी पारूला त्याच्या रिंगणामध्ये घेतलेलं देखील आहे. पण पारूला माहीत असतं की आपल्याला कोणासोबत कसं वागायचं आहे, कारण की दिशाला तर पारू चांगलीच ओळखून असते. तर इकडे प्रीतमला देखील आता पारूची काळजी वाटत असते आणि इकडे आदित्यला देखील पारूची खूपच काळजी वाटत असते. कारण की आदित्यला वाटत असतं की आता पारू एकदा गेली की पुन्हा परत कधी देखील येणार नाही. कारण की पारूला सगळेजण खूप मिस करतात, पण सगळ्यात जास्त मात्र पारूला आदित्यच मिस करू शकतो. तर इकडे आता आदित्य आणि ड्रायव्हर काका मारुती हे दोघेजण देखील आता काही कामानिमित्त बाहेर गेलेले असतात. पण इकडे आता देवदर्शनाच्या नावाखाली पारूला आता पूर्णपणे किडनॅप करून टाकायचा हा सगळा काही प्लॅनिंग दिशाचा आणि त्या नालायक अजयचा झालेला असतो. पण त्यांना माहीत नसतं की पारू कोणत्या जरी संकटात अडकली तरी ती चुटकीनुसार बाजूला जाऊ शकते. कारण की मित्रांनो, हा सगळा काही प्लॅनिंग त्यांच्याच अंगलट येणार आहे. तर इकडं हा अजय आता पारूला घेऊन तिथून निघून जातो. पण त्याच्या आदल्याच रात्री पारूला अनुभव आलेला असतो की हा अजय कसा आहे. तर इकडे आता आदित्यला देखील होऊन होऊन काळजी वाटत असते की पारूसोबत काही चुकीचं तर नाही ना घडणार, कारण की देवदर्शनाच्या नावाखाली घेऊन गेलेले आहेत, पण पारूसोबत जर काही चुकीचं घडलं तर तिला कोण वाचवायला जाईल. त्यासाठी मित्रांनो अजयचं काम देखील त्याच साईडला असतं, परंतु पारूला माहीत नसतं. तरी आता हा अजय तुम्हाला पुढे पाहायला भेटेल की पारूसोबत बळजबरी करण्याचा प्रयत्न करतो. म्हणजेच मित्रांनो, आता पारूला असं बरबाद करून टाकायचं असतं ह्या अजयला की पारूने पुन्हा चार लोकांना तोंडच नाही दाखवलं पाहिजे. पण ह्यांना माहीत नसतं की कोणत्या जरी संकटात पारू अडकली तरी तिच्या मदतीसाठी धावून मात्र आदित्य 100% जाणार. तर मित्रांनो, आदित्यला आता ही सगळी खबर कळाल्याच्या नंतर पारू ही अजयच्या कानाखाली वाजवते. कारण की मित्रांनो, पारूला कळतं की अजय आता तिच्यासोबत कसा वागत आहे. कारण की मित्रांनो, अजयचे सगळे काही चाळे पारूच्या पूर्णपणे लक्षात आलेले असतात. तर पारू ही अजयच्या कानाखाली वाजवते. तर मित्रांनो, त्यावेळेस मात्र हा अजय पारूला त्याच ठिकाणी धमकी देतो की तुला मी सोडणार नाही, तुला मी बरबाद केल्याशिवाय मी तुला सोडत नसतो. तर मित्रांनो, त्यावेळेस मात्र पारूच्या मदतीला धावून आदित्य सर स्वतः जातात. तर मालिकेच्या पुढील भागात तुम्हाला खूप इंटरेस्टिंग असे एपिसोड अपडेट पाहायला भेटतील आणि ही अपडेट देखील तुम्हाला लगेच पाहायला भेटणार नाही, ही अपडेट तुम्हाला काही दिवसांच्या नंतर पाहायला भेटेल. तर मित्रांनो, ही पुढची येणारी इंटरेस्टिंग अपडेट होती. पण त्याच्या अगोदर मला सगळ्यांकडून एक रिक्वेस्ट हवी, प्लीज तुम्ही प्रत्येकाने एक एक कमेंट करा की तुम्ही आत्ता हा व्हिडिओ कुठून बघताय, म्हणजेच तुमच्या गावाचं, तुमच्या तालुक्याचं, तुमच्या जिल्ह्याचं, प्रत्येक कुठले जरी असेल तर प्लीज नाव कमेंट करा आणि तुम्हाला पारू हे सिरियल आवडते का हे देखील कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि तुम्ही मित्रांनो याच्या अगोदर मला कधी पाहिलं होतं पडद्यावरती हे देखील कमेंट करून सांगायला विसरू नका, कारण की खूप आपले सबस्क्रायबर जे आहेत ते खूप जुने आहेत. आणि मित्रांनो, सगळ्यांचं मनापासून मी खूप खूप आभार मानतो, कारण की आपल्या चॅनलचे 1 लाख सबस्क्रायबर तुम्ही सगळ्यांनी पूर्ण केले, त्याबद्दल सगळ्यांचा खूप खूप आभार. कारण की हे 1 लाख सबस्क्रायबर सगळं तुमच्यामुळे शक्य झालेलं आहे. हे सगळं तुम्ही केलं आहे, त्याच्यामुळे मित्रांनो हे सगळं शक्य होऊ शकले. तर thank you so much. तुमचा असाच सपोर्ट कायमस्वरूपी राहू द्या. आपल्याला लवकरच आपल्याला खूप खूप पुढे जायचं आहे. त्यासाठी प्लीज व्हिडिओच्या खाली कमेंट करा आणि प्रत्येकाने व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला अजूनपर्यंत ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही त्यांनी देखील प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.